Beed जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचं मानलं जाणारं Beed शहराला पाणी पुरवठा करणारं बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून धरणाच्या चादरीवरून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग शहरातून होणाऱ्या बिंदुसरा नदीमध्ये होतोय. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी सुशांत काशीद यांनी ड्रोनच्या माध्यमातून टिपलेली ही बिंदुसरा नदीनं रौद्ररूप धारण केल्याची दृश्य बघायला मिळत आहे. बिंदुसरा धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे, त्यामुळे आता धरणामधून पाण्याचा विसर्ग केला जातोय. बिंदुसरा नदीमध्ये हा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे आणि हीच दृश्य आता ड्रोन कॅमेऱ्यामधून टिपण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.